अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे शनिवार व उद्यापासून आपल्याला साप्ताहिक पारायणाला सुरुवात करायची आहे. प्रत्येकाच्या घरोघरी किंवा आपल्या जवळपास मठ केंद्र असेल तर प्रत्येक जण आपल्या प्रत्येक सेवेकरी, महिला सेवेकरी असो, पुरुष सेवेकरी असो, सगळेजण पारायणाला बसणार आहेत. सामूहिक पारायण जे जे करणार आहेत ते तर खूप लकीच आहेत, पण जे घरामध्ये पारायण करणार आहेत त्यांच्याकडून देखील स्वामी स्वतःवरून पारायण करून घेणार आहेत. तर उद्यापासून ज्यांना ज्यांना पारायण करायला जमणार नाहीये त्यांनी कशा पद्धतीने करायचं, कोणती सेवा उद्यापासून महाराजांच्या चरणी रुजू करायची हे आज आपण पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर तर आज आहे माझा वाढदिवस आणि मला तुमच्यासारखा परिवार भेटला यासाठी देखील तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानते. आज तर स्वामींची स्वामींचा आशीर्वाद तर माझ्या पाठीशी आहेच, पण तरी देखील आज मठामध्ये जाऊन महाराजांचा आशीर्वाद घेऊन येणार आहे. आणि तुमच्या देखील शुभेच्छा, तुमचा देखील तुमचं देखील प्रेम खूप सुंदर आहे, खूप छान वाटतं, कारण आपल्यावर तर देखील कोण प्रेम करणार व आपली काळजी घेणार देखील आपले भरपूर सेवेकरी आहेत. आणि असा सपोर्ट तुम्ही आपल्या चॅनेलला करत राहा आणि तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. बघा, त्याच पद्धतीने आता उद्यापासून सेवा कोणती करायची, पारायण करायला आम्हाला जमणार नाहीये, लहान मुलं आहे, वृद्ध आहेत किंवा अन्य कोणत्याही कारण असो. आता माझं पर्सनली घेतलं तर पारायणाला पारायणाला बसण्याची इतकी इच्छा होती, सगळं काही सगळी तयारी केलेली, पण आता म्हणतात की नाही आता योग योगच नाही असं म्हटलं चालेल, कारण ऐन मोक्याला शाळेने परीक्षा आमच्या याच आठवड्यात ठेवल्या. म्हणजे जो एकवीस ते सव्वीसचा आठवडा आहे, जो आठवडा आहे पारायणाचा, त्याच आठवड्यात एक्झाम ठेवलेली आहे. आणि दोन्ही मुलींची एक्झाम, त्यांना नेऊन सोडायचं, घरी आणायचं, त्यामुळे त्या वेळेमध्ये ते बसत नाहीये आणि त्यामुळे पारायण करता येणार नाही याची खंत खूप वाटते. पण नाही करता येणार म्हणून मी देखील उदास होणार नाहीये, मी देखील महाराजांची सेवा करणार आहे. सेवा बघा, मग आपण सप्तशती गुरुचरित्राचं पारायण असो किंवा संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पारायण असो, यापैकी कोणतंही एक पारायण मी नक्कीच करणार आहे, किंवा स्वामी चरित्र सारामृताचं पारायण असो. बघा, कोणतीही सेवा करा, महाराजांचं नामस्मरण घेणं अतिशय महत्वाचं आहे. आणि एकदा ही एक्झाम झाली की नंतर एखाद्या आठवड्यामध्ये मी पारायण करणार आहे बरं का. असं नाही की आता करायला भेटलं नाही म्हणजे नंतर वाट बघत बसणार नाही. एखादा आठवडा बघून मी देखील पारायण करून घेणार आहे, कारण माझी इच्छा आहे आणि खूप इच्छा आहे, त्यामुळे मी करणार आहे. एक्झाममुळे मुलांकडे द्यायला देखील वेळ पाहिजे आपल्याला, मुलांकडे देखील आपण बघा कारण द्यायची म्हणजे भरपूर जण देतात, आता हे माझं देखील कारणच आहे, पण मुलांना वेळ देणं महत्वाचं आहे आणि मुली लहान असल्यामुळे अं थोडंसं एक्झाममुळे त्यांच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
त्यामुळे महाराजांची देखील मी क्षमा मागते. पण महाराजांच्या जितक्या जास्त होतील तितक्या बाकीच्या सेवा करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. बघा, आपल्याला सेवा करायच्या आहेत. आता उद्यापासून जर तुम्हाला शक्य नसेल पारायण, गुरुचरित्राचं पारायण करणं, तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करू शकता, सप्तशती गुरुचरित्राचं पारायण करू शकता किंवा स्वामी चरित्र सारामृताचं तुम्ही पारायण करू शकता. स्वामी चरित्र सारामृताचे तुम्हाला शक्य असेल तर एकशे आठ दिवस म्हणजे सात दिवस तुम्ही सात पारायण तुमची नक्कीच होणार आहे आठवड्याभरात, म्हणजे उद्यापासून वीस पासून सव्वीस पर्यंत बरोबर सात पारायण तुमचे कंप्लीट होतात. सात पारायण करा. तुमची चौदा पारायण करायची किंवा अकरा पारायण करायची इच्छा असेल तर तुम्ही एका दिवसात दोन दोन पारायण देखील करू शकता, ते देखील शक्य नाहीये. तर बघा, अखंड नामजप व यज्ञ सप्ताह सुरू होतोय. म्हणजेच काय, अखंड नामजप तुम्हाला काही शक्य नाहीये. चालता बोलता उठता बसता महाराजांचं फक्त नामस्मरण घ्यायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मग स्वयंपाक करताना असो, भांडी धुताना असो, कपडे धुताना असो, घरातील कोणतंही काम करताना असो, बाहेर जाताना असो, देवपूजा करताना असो, ऑफिसमध्ये काम करताना असो, ऑफिसमध्ये इकडे तिकडे फिरताना असो, श्री स्वामी समर्थ एवढे एक नाम तुम्ही आठवडाभर घेऊन बघा, नाही तुमच्या आयुष्यात फरक पडला तर विचारा. कारण नामस्मरणाची पण ताकद इतकी जास्त आहे की तुम्ही त्याचा विचार देखील करू शकत नाही. भल्या भल्यांना खूप छान छान अनुभव आलेले आहेत. एकदा अनुभव घेऊन बघा, तुम्हाला काही शक्य नाही तर नामस्मरण करा. आणि जर तुम्ही महाराजांपुढे बसून सेवा करू शकत असाल तर कमीत कमी अर्धा तास म्हणजे बघा एक अगरबत्ती किंवा दोन अगरबत्ती महाराजांसमोर तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. महाराजांसमोर दोन अगरबत्ती लावायच्या आहेत, धूप दीप दिवा लावायचा आहे आणि ते अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. माळ घ्यायची नाहीये, माळ नाहीये आम्ही काय करू, मग माळेवर किती माळी करायच्या, कोणतीही शंका नाहीये, काहीच नाही. अगरबत्ती संपेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बघा, मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्यावेळेस मी अशा पद्धतीने गुणगुणत असते, पुटपुटत असते. म्हणजे ज्यावेळेस आपल्या मनात येईल, स्वयंपाक करताना असो, काही तर काम करताना असो, अशा पद्धतीने मी तर पुटपुटत असते, महाराजांचं नाव घेत असते. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. अगरबत्ती संपेपर्यंत तुम्ही ते सेवा करून बघा. आणि जर अशा पद्धतीने सेवा करणार असाल तर एक पाण्याचा भरलेला ग्लास तुमच्या बाजूला ठेवा. आणि सगळं झाल्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की घरातल्या एखाद्या व्यक्तीवरती काहीतरी तंत्रक्रिया किंवा घरामध्ये काहीतरी करणी बाधा, घराला नजरदोष आहे, वास्तुदोष आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल किंवा एखादी घरातली व्यक्ती चिडचिड करते, एखादी घरातली व्यक्ती सतत आजारी पडते, मुलबाळ आपलं सतत आजारी पडत आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर बघा, आपण ज्यावेळेस सेवा करत असतो ते पाणी अभिमंत्रित होत असतं.
त्यामुळे पाण्याच्या खाली एक आसन द्या, म्हणजे एखादा कपडा वगैरे ठेवा, त्याच्यावरती तो ग्लास ठेवायचा आहे. शक्य असेल तर पाण्यावरती हात ठेवा, म्हणजे अजून छान पद्धतीने ते अभिमंत्रित होईल. नाही शक्य तर पाण्याचा ग्लास तर तिथे ठेवा, पाण्याचा ग्लास पाणी ते अभिमंत्रित जाणं होणार आहे. आणि नंतर जी काही अगरबत्ती पडलेली आहे त्याच्यातील थोडीशी अशी बोटाला आपण कुंकू वगैरे लावताना कसं घेतो अशा पद्धतीने थोडंसं घ्यायचं आणि त्या पाण्यात टाकायचं. बघा तुम्ही घरामध्ये शिंपडा, टॉयलेट बाथरूम सोडून सगळ्या कोपऱ्यामध्ये शिंपडायचं आहे आणि किंवा आणि तीर्थ म्हणून सगळ्यांनी घ्यायचं आहे. ज्या आपल्याला ज्या वाटतं की ज्या व्यक्तीवरती असं तंत्रक्रिया किंवा करणीबाधा असं वाट झालेलं आहे आपल्या घरावरती, त्या व्यक्तीला प्यायला द्या. वृद्ध असतील किंवा लहान मुलं सतत आजारी पडत असतील त्यांना प्यायला द्या. एखादा व्यक्ती सतत चिडचिड करत असेल तर त्यांना प्यायला द्या. म्हणजे सगळ्यांनी प्रसाद म्हणून ते घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही आपल्या तारक मंत्राचा आपण कसं तीर्थ करतो त्याच पद्धतीने तुम्ही नामस्मरणाचं देखील तीर्थ करू शकता. नामस्मरण नामस्मरणाने करा किंवा तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळा तारक मंत्राने जरी तुम्ही तीर्थ तयार केलं तरी देखील चालणार आहे. बघा स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं पठण करायचं आहे. अखंड नामजप तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही अखंड नामजप करा, म्हणजे चालता बसता उठता कुठेही कधीही तुम्ही नामस्मरण करायचं आहे. महाराजांसमोर बसायचं असेल, बसून करायचं असेल तर अकरा माळी केव्हा करू, कंटाळा येतो बघा, भरपूर असे सेवेकरी असतात कंटाळा येतो, म्हणजे चार पाच माळी झाले की कधी व्हायचं असे देखील मनात विचार येऊ लागतात. तर अशा वेळेस तुम्ही दोन अगरबत्ती लावा आणि अखंड नामस्मरण संपूर्ण अगरबत्ती संपेपर्यंत करा आणि अकरा वेळा तारक मंत्राचे तुम्हाला पठण करायचे आहे. तारक मंत्र आपल्याला कोणत्याही संकटातून महाराजांनी तारण्यासाठी आपल्याला हा मंत्र दिलेला आहे, त्यामुळे तारक मंत्राचे पठण करायला अजिबात विसरायचं नाही उद्याच्या दिवशी. बघा उद्याच्या दिवसापासून म्हणजे वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल पर्यंत आपल्याकडून या सगळ्या सेवा घडल्याच गेल्या पाहिजेत. त्याच पद्धतीने गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय, बघा गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय हा गुरुचरित्राचा मेरुमणी मानला जातो. मेरुमणी असं का म्हणते मी, कारण आपल्या जीवनात काही अडचणी असतील, आपल्या जीवनात दुःख असेल, दरिद्री असेल, पैसा टिकत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल, तर हे दोन अध्याय तुम्ही रोज वाचायला सुरुवात करा. रोज, आणि रोज नाही ना, तुम्ही वीस ते सव्वीस पर्यंत या टायमिंग मध्ये तुम्ही हे दोन अध्याय रोज वाचायला घ्या. बघा नाही तुम्हाला त्याचा फरक पडला नंतर तुम्ही ते सेवा सोडणार नाही. गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय तुम्ही कंटिन्यू करणार म्हणजे करणारच. इतकी शक्ती, इतकी ताकद त्या ग्रंथात आहे. आणि गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय जर गुरुचरित्राचं पारायण करत नसाल तर तुम्ही गुरुचरित्राची पोथी ते वाचायचं नाहीये. छोटं पुस्तक मिळतं दहा ते पंधरा रुपयाला गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय असे दोन्ही अध्यायाची वेगवेगळी पोथी किंवा एकत्र पण आता आलेली आहेत. अशा पद्धतीचं तुम्हाला पोथी मिळते, ती पोथी आणायची आहे, त्यातून तुम्हाला गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्यायाचं पठण करायचं आहे.
बघा, तुमच्या जीवनात जर जे काही दुःख दरिद्री आहे ते सगळं नष्ट होणार आहे. त्याच पद्धतीने महाराजांना तुम्हाला एखादा नवस बोलायचा असेल तर तुम्ही नवस देखील बोलू शकता. नवस कशा पद्धतीने बोलतात तर तुम्ही मठात केंद्रात जा, तिथे नारळ खडीसाखर महाराजांना ठेवायचा आहे व महाराजांना सांगायचं आहे नवस बघा, मी तुम्हाला महाराज तुम्ही माझं हे काम करा, मी तुम्हाला ते देईन, तुम्ही मला हे करा, मी तुम्हाला चांदीची टोपी देईन, चांदीचं वस्त्र देईन, हे करीन ते करीन, असलं महाराजांना चालत नाही. महाराजांना काय हवंय तुमच्याकडून? शुद्ध मनापासून केलेली सेवा आणि मी निर्मळ मनापासून केलेली सेवा आणि महाराज प्रेमाचे भुकेलेले आहेत. तुमच्याकडून जे काही तुम्ही देणार आहात त्याच्या त्याचे भुकेलेले महाराज नाहीयेत. त्यामुळे तुम्ही सेवा करा. नवस नवस मागायचं असेल तर मी सात दिवस किंवा अकरा दिवस किंवा एकवीस दिवस किंवा एकशे आठ दिवस महाराज तुमची ही ही सेवा करणार आहे, माझी ही ही इच्छा पूर्ण करा. म्हणजे काय सेवेमध्ये काय, तुम्ही स्वामीच्या सारामृताचे अकरा एकवीस किंवा एकशे आठ दिवस पारायण करू शकता किंवा तुम्ही तारक मंत्राची रोज सेवा करू शकता किंवा महाराज मी मठामध्ये रोज आरतीला सकाळी किंवा संध्याकाळी दोन्हीतल्या एका वेळेस तरी मी तुम्हाला मठामध्ये हजेरी लावेन असं तुम्ही नवस बोलू शकता. जर तुम्हाला मठात जाणं शक्य नसेल तर मी घरी रोज तुमच्या सकाळ संध्याकाळ आरत्या करेन, अशा पद्धतीने महाराजांना नवस बोलायचं आहे. सेवेचे भुकेले आहेत, त्यामुळे सेवेचा नवस बोला आणि तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होणार, शंभर टक्के पूर्ण होणार याची खात्री देखील मला आहे. त्यामुळे तुम्ही किती शुद्ध मनापासून करता, किती निर्मळ मनापासून करता यावर देखील आपलं पुढचं अनुभव येणार, प्रचिती येणार की नाही याच्यावरती टिकलेला आहे. त्यामुळे शुद्ध अंतःकरणापासून कोणाविषयी मनामध्ये पाप, कोणाविषयी राग द्वेष न धरता सेवा करा, सेवा करा, मगच मेवा मिळणार आहे. शुद्ध अंतःकरणापासून सेवा करा आणि या सात दिवसामध्ये जितकी जास्त होईल तितकी जास्त सेवा तुम्हाला जी जमेल ती सेवा करा, पण करा. सेवेचा बँक बॅलन्स इतका वाढवा की आपल्याला पुढे त्या सेवेचा उपयोग होईल. आपल्या पुढच्या जीवनाच्या प्रवासामध्ये आपल्याला महाराज कोणत्याही संकटातून अलगद बाहेर काढतील असा सेवेचा बँक बॅलन्स आपल्याला साठवून ठेवायचा आहे. त्यामुळे नक्कीच नक्कीच सेवा करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.